नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात द बहुजन आवाज. आज आपण दारव्हा शहरामध्ये उपस्थित आहो आणि दारव्हा शहरातील हे एकशे चौऱ्याहत्तर क्रमांकाचं मतदान केंद्र आहे आणि माझ्यासोबत काही मतदार येथे उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. अ, भाऊ, आपण अ, मतदान केंद्रावर आलेले आहात, अ, मतदान करून आलात का?
जी सर,
हां, तर अ, मतदान करून आला तर अ, आपल्याला मतदान केंद्रामध्ये नाव शोधण्यासाठी आणि नंबर पाहण्यासाठी काही अ, तकलीफ वगैरे झाली का?
नाही, काहीच नाही झाली, असं काहीच नाही झाली. घरी आले पावती ते वोट द्यासाठी, वोट दिले आम्ही, अशी काही प्रॉब्लेम नाही झाला आम्हाला.
पावती वगैरे सर्व घरीच आली?
व्यवस्थित आली.
आणि इथं सावलीची व्यवस्था वगैरे, पाण्याची व्यवस्था वगैरे सगळी आहे का बरोबर?
भ भरपूर होती, भरपूर होती.
आणखी काही आपल्याला अडचण वगैरे?
काहीच नाही, काहीच नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि आपल्या घरातील लोकांचं सर्वांचं झालं का मतदान?
हो, पूर्ण झाला.
आणि इथल्या व्यवस्थाकीय कर्मचाऱ्यांकडून आपल्याला कशा प्रकारची वागणूक मिळाली आणि कशा प्रकारे आपल्याला इथे सुविधा मिळाली?
चांगली भेटली आम्हाला, तो काही प्रॉब्लेम नाही झाला. घरी आले, वोट दिले, पावती बी घरी आली होती. त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम नाही झाला आम्हाला. व्यवस्थित पासून आम्ही इलेक्शनमध्ये मतदार टाकला, आता घरी जात आहे.
एकूण जे आपण सर्व तरुण उभे आहात इथे, सर्वांनी मतदान केलेलं आहे?
हो हो.
तर चांगल्या प्रकारे आणि व्यवस्थित आणि सुरळीत असे मतदान झाले अशी आपली भावना यांनी व्यक्त केलेली आहे. सर्व शहरातील हे एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी मतदान केंद्र आहे आणि माझ्यासोबत येथे काही महिला उपस्थित आहे, मतदान करून आलेल्या महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. अ, ताई, आपण मतदान केलं तर मतदानासाठी आपण नंबर शोधला तर पावती वगैरे घरी आली का आपल्याला पद्धतशीर?
हो, व्यवस्थित घरपोच पावती दिलेली आहे आणि आम्हाला जे काही नंबर आहे ते आम्हाला घरपोच पावतीपर्यंत दिलेले आहे.
इथे आल्यानंतर मग मदक मतदान कक्षामध्ये जे अधिकारी कर्मचारी बसलेले आहे अ, त्यांनी पद्धतशीरपणे आपला जो नंबर आहे तो हाताळला आणि पद्धतशीरपणे सगळं मतदान झालं?
हो हो, पद्धतशीरपणे सगळ्या व्यवस्थितपणे जे काही आमची पावती दिली होती त्या पावतीवरून आम्हाला नंबर दिला, सांगितला आणि व्यवस्थितपणे आम्हाला सर्व मार्गदर्शन केलं.
अ, निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार इथं काही सुविधा उपलब्ध करण्यासाठी अ, सांगितल्या जातात, त्यामध्ये पाणी वगैरे आणि सावलीची व्यवस्था वगैरे अशा सर्व काही सुविधा वगैरे आहे पद्धतशीर इथे?
हो हो, सर्व व्यवस्था आहे. पाण्याची सोय केलेली आहे आणि सावलीसाठी पण पेंडॉल वगैरे टाकलेला आहे. सर्व व्यवस्था केलेली आहे.
अ, आपल्या कुटुंबामध्ये आपण मतदान केलं, अ, कुटुंबातील इतर लोकांचं मतदान झालं का काय?
हो, सर्वांचं झालेलं आहे. आम्ही चार मेंबर आहे, चारां चार जणांचं पण झालेलं आहे.
तर अ, एकूणच सर्व प्रक्रिया हे व्यवस्थित आणि सुरळीत पार पडली?
हो हो, सर्व व्यवस्थित पण.
तर मतदान केंद्रावर जी सुविधा उपलब्ध असायला पाहिजे त्या सर्व सुविधा येथे सुरळीत आणि व्यवस्थित उपलब्ध असल्याचं यांनी भावना व्यक्त केलेली आहे आणि सांगितलेलं आहे. पाहत रहा द बहुजन आवाज.